Mumbai लोकलमधील दररोजची गर्दी आणि यासह रस्ते वाहतुकीवरील वाहतूक कोंडी यामुळे मुंबईकर नेहमीच त्रस्त आणि हैराण झालेले असतात. इच्छित स्थळ गाठणं, कार्यालय गाठणं हे मुंबईकरांसाठी दररोज कठीण होऊन बसतं आणि यातून मार्ग काढण्यासाठी आता MMRDA कडून मेट्रोचं जाळं हे मुंबईमध्ये विस्तारित करण्यात आलंय. तर दुसरीकडे MMRCA कडून भुयारी मेट्रोचा प्रकल्पही राबवण्यात आलेला आहे. त्यापैकी JVLR ते आचार्य अत्रेपर्यंतचा भुयारी मेट्रो मार्ग हा कार्यान्वित आहे. मात्र कफ परेडपर्यंतचा भुयारी मेट्रो मार्ग नेमकं कधी सुरू होणार आहे, याचं तिकीट दर किती असणार आहे, हा मार्ग कोणकोणत्या जे आहे भुयारी मेट्रोला कनेक्ट होतोय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. सध्या आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस भुयारी मेट्रो स्थानकाच्या परिसरामध्ये उभे आहोत आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य ही भुयारी मेट्रोची आपण तुम्हाला लोकमत मुंबईच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चला तर मग, मुंबई उपनगर ते दक्षिण मुंबईला जोडणारा हा भुयारी मेट्रो मार्ग एकूण 33.5 किलोमीटर लांबी इतका आहे आणि यामध्ये एकूण 27 मेट्रो स्थानकं लागतात. यामध्ये आरे JVLR ते आचार्य अत्रेपर्यंतचा जो मार्ग आहे तो कार्यान्वित आहे. मात्र कफ परेडपर्यंत नेमकी कोणकोणती भुयारी मेट्रो स्थानकं आहेत यावरही नजर टाकूया. यापैकी पहिलं मेट्रो स्थानक आहे ते म्हणजे Vigyan Kendra, Mahalakshmi metro, Jagannath Shankar Sheth metro, Girgaon, Kalbadevi, Chhatrapati Shivaji Maharaj terminus metro स्थानक, Hutatma Chowk, Churchgate metro, Vidhan Bhavan, Cuffe Parade ही स्थानकं जोडली गेलेली आहेत. एकंदरीत या भुयारी मेट्रो मार्गाचं तिकीट दर किती आहे हे देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सध्या आपण ज्या मेट्रो स्थानकावर उभे आहोत त्याचं पुढील स्थानक किंवा मागील स्थानक जर तुम्हाला गाठायचं असेल, उदाहरणार्थ जर आचार्य अत्रे चौक या मेट्रो स्थानकावरून तुम्हाला वरळी मेट्रो स्थानकात जायचं असेल तर किमान भाडं हे 10 रुपये इतकं आहे, तर JVLR पर्यंतचं भाडं हे 60 रुपये इतकं आहे. तर यापुढील कफ परेडपर्यंतचा मार्ग तुम्हाला गाठायचा असेल तर त्याचं तिकीट दर हे 70 रुपये इतकं आहे अशी माहिती सध्याच्या घडीला समोर येते. एकंदरीतच हा संपूर्ण वाहतुकीचा खर्च जर तुम्ही रस्ते वाहतुकीने गेला तर याच्या तिपटीने किंवा चौपट होऊ शकतो. मात्र मेट्रो मुळे जो आहे हा खर्च हा कमी देखील होतोय आणि त्यातल्या त्यात वेळेचीही बचत होतीये. एकंदरीत तुम्ही JVLR ते कफ परेडपर्यंतचा मार्ग जर रस्ते वाहतुकीने केला तर तुम्हाला 1.5 ते 2 तास लागू शकतो. यामध्ये वाहतूक कोंडी तर आलीतच, मात्र दुसरीकडे जर मेट्रोने तुम्ही सफर केला तर वेळेची बचत होईल. एकूण 54 मिनिटं या संपूर्ण प्रवासादरम्यान लागणार अशी माहिती किंवा अशी शक्यता ही संपूर्ण जी आहे मेट्रो स्थानकाकडून किंवा प्रशासनाकडूनही देण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये वाढणारी प्रचंड गर्दी पाहता, रेल्वे स्थानकावर होणारी प्रचंड गर्दी पाहता MMRCA प्रशासनाकडून याची विशेष अशी खबरदारी घेण्यात आलेली आहे. संपूर्ण भुयारी मेट्रो मार्गादरम्यान आपण पाहिलं तर एकंदरीतच महत्त्वपूर्ण एक्झिट देण्यात आलेलं आहे. सध्या आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या मेट्रो स्थानकाच्या इथे उभे आहोत आणि यावेळेस A1 ते A4 अशा एक्झिट देण्यात आलेल्या आहेत, तर B1 ते B2 देखील एक्झिट आहे. या संपूर्ण एक्झिटमध्ये मुंबई महानगरपालिका या संपूर्ण जे आहे एंट्री आणि एक्झिट दरम्यान तुम्ही त्या परिसरामधून या भुयारी मेट्रोमध्ये एंट्री करू शकतात. आणखी कोणकोणते पॉईंट्स आहे यावरही आपण नजर टाकूया. A1 मध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मुंबई महानगरपालिकेच्या संपूर्ण जे आहे परिसराच्या इथून तुम्ही एंट्री आणि एक्झिट करू शकतात. हा एंट्री आणि एक्झिट पॉईंट तुम्हाला तिथवर घेऊन जाईल. यासह मुख्य महानगर दंडाधिकारी कार्यालय आहे, त्या ठिकाणी देखील तुम्ही पोहोचू शकतात. The times of India इमारत आहे, तिथे देखील एंट्री आणि एक्झिट पॉईंट हा भुयारी मेट्रोसाठी देण्यात आलेला आहे. यासह पोलीस आयुक्त जे आहे त्यांचं ऑफिस जे आहे त्या ठिकाणी देखील हा संपूर्ण मेट्रोचा स्थानकचा परिसर आहे तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवू शकतो. A2 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या इथे तुम्ही थेट एक्झिट करू शकतात किंवा तिथून एंट्री करू शकतात. सबवेची जी एंट्री सांगितली होती ती याच A2 या एक्झिट आणि एंट्री मार्गातून आपल्याला पाहायला मिळते. यासह GPO office असेल, अंजुमन ई इस्लाम हे एक्झिट पॉईंट देण्यात आलेला आहे. यासह आपण पाहिलं तर सर GG उपयोजित कला महाविद्यालय इथे देखील तुम्ही जाऊ शकतात. मध्य रेल्वेचं प्रशासकीय इमारत या ठिकाणी आहे, तिथे देखील तुम्ही या भुयारी मेट्रोच्या एक्झिट पॉईंट A2 नंतर तिथे पोहोचू शकतात. मनीष मार्केट इथे देखील प्रचंड गर्दी असते. या संपूर्ण जे आहे प्रवासादरम्यान एक्झिट किंवा एंट्री जर तुम्हाला भुयारी मेट्रोमध्ये करायची असेल तर तुम्ही A2 मधून थेट मनीष मार्केटच्या इथे पोहोचू शकतात. आणि अतिशय महत्त्वाची ठिकाणं ती म्हणजे मुंबईचा जिमखाना असेल, बिलार्ड इस्टेट असेल, फोर्टचा जो परिसर आहे, यासह क्रॉस मैदान, बांधकाम भवन, राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था मुंबई, महाराष्ट्र राज्य मानवी हक्क आयोग, यासह स्टार्लिंग चित्रपटगृह हे संपूर्ण A3 मध्ये एक्झिट आणि एंट्री दरम्यान तुम्हाला पाहायला मिळतील. A4 मध्ये आहे प्रेस क्लब, आझाद मैदान, पत्रकार भवन, यासह फॅशन स्ट्रीट, मेट्रो आयनॉक्स चित्रपटगृह हे तुम्ही A4 मधून जेव्हा एक्झिट कराल किंवा एंट्री कराल भुयारी मेट्रोच्या इथे त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण हे एंट्री आणि एक्झिट पॉईंट पाहायला मिळतील. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मेट्रो स्थानकावरील अतिशय महत्त्वपूर्ण टप्पा म्हणजे एंट्री आणि एक्झिट पॉईंट. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि ती डायव्हर्ट करण्यासाठी मेट्रोकडून एक सबवे जो आहे तो थेट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला कनेक्ट करण्यात आलेला आहे. सध्या आपण त्याच ठिकाणी उभे आहोत.
काम अंतिम टप्प्यात सुरू असल्यामुळे हा सबवेमधील एंट्री एक्झिट पॉईंट तात्पुरत्या स्वरूपात बंद आहे. मात्र लवकरच जेव्हा मेट्रो पूर्णपणे कार्यान्वित होईल त्यावेळेस देखील हा मार्ग जो आहे तो प्रवाशांसाठी खुला करण्यात येईल आणि यानंतर गर्दी नियंत्रणामध्ये आणण्यात हे मेट्रोला असेल किंवा रेल्वे प्रशासनाला देखील यश मिळू शकतं, ही शक्यता देखील नाकारता येत नाही. ॲक्वा लाईन मेट्रो 3 ही लवकरच प्रवाशांच्या सेवेसाठी दाखल होणार आहे. त्यापैकी कफ परेड ते विज्ञान केंद्र ही भुयारी मेट्रो स्थानकं याचं उद्घाटनही लवकरच पार पडेल. आपण पाहिलं तर BKC असेल, लोअर परळ असेल, यासह कफ परेड, नरिमन पॉईंट, मंत्रालय यासारख्या व्यावसायिक ठिकाणी जिथे कर्मचाऱ्यांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते, ही मेट्रो सुरू झाल्यानंतर काहीशा प्रमाणात या प्रवाशांना दिलासा मिळेल, त्यांच्या वेळेतही बचत होईल. तर दुसरीकडे सिद्धिविनायक मंदिर, शीतळादेवी टेम्पल यासह काळबादेवी या धार्मिक स्थळांनाही ही भुयारी मेट्रो जोडते. आपण आणखी यामध्ये खोलवर गेलं तर मनीष मार्केट असेल, कुलाबा मार्केट असेल, फॅशन स्ट्रीट असेल आणि आयनॉक्स मेट्रो असेल, या मनोरंजन क्षेत्रांनाही, परिसरालाही या मेट्रोच्यामुळे काही आपण पाहिलं तर लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचता येईल. यामुळे ही मेट्रो वेळेची बचत तर करतेच, यासह फायदेशीर देखील आहे. तिकीट दराचा उल्लेख आपण केला, किमान भाडं हे 10 रुपये तर कमाल तिकीट हे 70 रुपयांपर्यंत जात आहे आणि यासह या संपूर्ण कनेक्टिव्हिटीमुळे मुंबईकरांचा प्रवास जो आहे तो वेळेत होईल, वेळेची प्रचंड बचत होईल. RJVLR ते आपण पाहिलं तर कफ परेडपर्यंतचा हा मार्ग आहे तब्बल 54 मिनिटांमध्ये पार पडेल. यामुळे ही भुयारी मेट्रो मुंबईकरांच्या सेवेसाठी पूर्णपणे लवकरच दाखल होणार असून आणि मुंबईकरांच्या वेळेचीही बचत करणार असून येत्या काही काळातच लवकरच मुंबईकरांना याचा फायदा देखील होणार हे मात्र निश्चित. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा report, Chhatrapati Shivaji Maharaj terminus metro railway स्थानक.